पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसी मतदारसंघामधनं आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मोदींचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एनडीएच्या मित्रपक्षांच्या प्रमुख नेत्यांना निमंत्रण देण्यात आलंय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा यावेळी उपस्थित राहतील. तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीमधनं आपला उमेदवारी अर्ज भरतायत आणि या निमित्तानं एनडीएचे मित्रपक्ष सुद्धा उपस्थित राहणार आहेत. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. शिवाजी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसीमधनं उमेदवारी अर्ज भरतायत, मित्रपक्षांच्या प्रमुख नेत्यांना सुद्धा निमंत्रण आहे, कोण कोण यावेळी उपस्थित राहणार आहे?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वाराणसी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर अजित पवार देखील महाराष्ट्रातून पोहोचणार आहेत. सर्व राज्यामधील एनडीए शासित राज्यातील त्याचबरोबर भाजप शासित राज्यातील मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अर्ज दाखल करण्यासाठी वाराणसीमध्ये दाखल होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भव्य असं स्वागत करण्यात येणार आहे. विविध भाषातील लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वेगवेगळ्या ठिकाणी थांबून स्वागत केलं जाणार आहे. शंभर ठिकाणी अशा पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सुरक्षा व्यवस्था देखील मोठ्या प्रमाणात चोख ठेवण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा वाराणसीमधून निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि मोठा असा प्रतिसाद त्यांच्यासाठी मिळताना पाहायला मिळतोय. शंखनादाच्या गरजा गरजामध्ये त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. त्याचबरोबर पारंपरिक वाद्य वाजून त्यांचं स्वागत केलं जाईल. त्याचबरोबर एनडीएच्या घटक पक्षातील जे नेते या ठिकाणी येणार आहेत त्यांच्यासोबत एक पंतप्रधान मीटिंग देखील घेणार आहेत अर्ज दाखल केल्यानंतर, अशी देखील माहिती मिळत आहे. मात्र ही मीटिंग नक्की अर्ज दाखल करण्यापूर्वी होते का नंतर होते हे अद्यापर्यंत समोर आले नाही. मात्र एनडीएचे घटक दल जे आहेत अशा पद्धतीने पहिल्यांदाच निवडणूक जाहीर झाल्यानंतर एकत्र येत आहेत. अशा वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी यांच्या हे एनडीएच्या घटक दलाशी काय नक्की संवाद साधतात हे देखील पाहणं महत्वाचं आहे. आणि यानंतरच्या पुढील टप्प्यामध्ये काही स्ट्रॅटेजी ठरवली जाते आहे का एनडीएसाठी, कारण पुढचा टप्पा हा अत्यंत महत्वाचा आहे आणि ज्या महत्वाच्या आणि क्रुशियल सीट आहे त्या सातव्या टप्प्यात पाहायला मिळतात. जसं महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर मुंबई ही शेवटच्या टप्प्यात पाहायला मिळते, त्याचबरोबर वाराणसीचं मतदान देखील शेवटच्या टप्प्यात पार पडत आहे. त्यामुळं महत्वाच्या ज्या सीट आहेत भाजपसाठी.
बरोबर, त्यामुळे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जेव्हा आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत, मित्रपक्ष त्यांच्यासोबत असणार आहेत एनडीएचे, त्यावेळेला ते नेमकं काय बोलतात, कसं शक्ती प्रदर्शन एनडीए कडनं एकत्रितपणे केलं जातं हे आज बघायचं आहे.